श्री स्वामी समर्थ. दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर आता भात शिजायला घातलेला आहे. पालकची भाजी करणार आहे आज. तर palak निवडून ठेवते आता. पालकची भाजी म्हणजे निवडलेली नाही आहे, तर ती निवडून ठेवते आता. तर भात शिजेपर्यंत पालकची भाजी निवडून झालेली आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे पानं. ते पालकची भाजी करणार आहे, त्यामुळं palak आणि वाटाणा मिक्स करणार आहे. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. एकदा मी पण अशीच म्हणजे माझ्या मामींनी केली होती, तर त्याप्रमाणे ही खूप सुंदर लागते भाजी. तर ही पानं अशी स्वच्छ धुवून पानं फक्त घ्यायची आहे, त्याची देठं थोडीशी पानं पालकाची घ्यायची आहेत. आता ही पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपण हे palak शिजवून घेणार आहोत 2 मिनटं, कारण या पालकाचा भाजीचा कलर छान यावा म्हणून अगोदर गरम पाण्यात अशी थोडीशी उकडून घ्यायची पालकची भाजी, कारण भाजीला कलर खूप आहे तसा राहतो आणि एकदम छान कलर येतो. त्यामुळे उकडून घेतल्यानंतर आहे तसा राहतो, म्हणजे आपली भाजी अशी बघताच क्षणी खाऊ वाटते असं. त्यामुळं हा palak असा थोडासा गरम पाण्यातनं थोडासा शिजवून घ्यायचा. तर आता हे 2 ते 3 मिनटं आता palak शिजायला ठेवते मी. आणि शिजल्यानंतर आता ह्यामध्ये काय काय टाकायचं तर आपण त्याची तयारी करून घेऊया. तर या भाजीमध्ये दुसरं काय काय टाकण्यासाठी आपण आपल्याला ज्या काही गोष्टी लागणार आहेत, तर त्याच्यासाठी आता ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला आता ही भाजी आपण हिरव्या मिरचीमधलीच करणार आहे, लाल तिखट काय टाकणार नाही. तर मिरची, लसूण आणि जिरं एवढं याच्यामध्ये टाकायचं. ज्याला जसं तिखट कमी जास्त लागतं त्याप्रमाणे ही हिरवी मिरची वाटून घ्यायची. तर हिरवी मिरची वाटून घेतल्यानंतर आता ही पेस्ट मी करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तोपर्यंत आपलं हे palak पण शिजून झालेलं आहे. तर हे palak शिजून झाल्यानंतर हे बाहेर काढून आता थंड व्हायला ठेवलेलं आहे. वाटाणे आपण अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत, या भाजीसाठी लागणार आहेत. आणि हिरवी मिरचीचंही वाटण आहे. तर वाटाणे आता सोलून घेतलेले आहेत, त्यामुळं ते अर्धी वाटी वाटाणे घेतलेले, एक जुडी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी वाटाणे घेतलेले आहेत. तर हे वाटाणे असे छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. तसेच असे टाकले तर थोडेसे चवीमध्ये फरक पडतो, त्यामुळे हे भाजून घ्यायचे. आणि भाजून घेतल्यानंतर आता हे बाजूला काढले. तर ते ग्रेव्हीमध्ये आपण हे बाकीचे ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्या पालकची याच्यामध्ये कांदा, पुदिना, कढीपत्ता, एक आल्याचा तुकडा आणि टोमॅटो याची पण अशी प्युरी करून घेणार आहोत आपण या भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता हे वाटाणे भाजून घेतलेले आहेत, ते धुवून स्वच्छ पण थंड व्हायला ठेवलेले आहेत. पालकची पण भाजी ग्रेव्ही केलेली आहे, त्या मिक्सरमधून काढलेली आहे. आता ही आपण भाजी तयार करायला घेऊया. तर सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं तेल एक चमचा जास्त घालायचं याच्यामध्ये. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे कांदा, टोमॅटो, आलं आणि कढीपत्ता याची जी प्युरी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी पुदिन्याची पानं पण टाकलेली आहेत. पुदिन्याच्या पाण्याने खूप छान चव येते याच्यामध्ये. तर ही जी आपण प्युरी केलेली आहे ती आपण तेलामध्ये थोडंसं छानपैकी भाजून घ्यायची. ती आता कांदा टोमॅटोची पेस्ट आपण भाजून झाली की त्याच्यामध्ये हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची. तर आपण एवढ्याच कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. तर अतिशय म्हणजे चवीला इतकी सुंदर लागते ना, तर एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही खूप वेळा अशी करून खाल, अशी भाजी खूप छान लागते. तर आता ही भाजी मी दोनच माणसांना म्हणजे आमच्या दोघांसाठीच बनवलेली आहे. तर ही कमी प्रमाणात केलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात घ्यायची असेल तर भाजीचे प्रमाण तुम्ही जशी लोकं असतील घरामध्ये त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. तर आता मटर आपण तेलामध्ये छानपैकी ह्याच ग्रेव्ही म्हणजे पेस्टमध्ये आपण छानपैकी मटर पण असे तेलामध्ये छान परतून घ्यायचे. तर असे परतून जास्त घेतल्यानंतर त्याचं भाजीची चव पण खूप छान येते. तर असे ह्या ग्रेव्हीमध्ये आपण पालकची ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत, जे मिक्सरमधून बारीक केलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी जास्त ॲड करायचं नाही आहे, त्यामुळं जर जास्त पाणी ॲड केलं तर त्याची चव म्हणजे एवढी चांगली लागत नाही. त्यामुळं अगदी थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही ही पालकची तयार करायची. आणि आता बघू शकता एकदम ग्रीन कलर आलेला आहे त्याला, आहे तसा अगदी ओरिजिनल ग्रीन कलर. तर 1-2 मिनटं ही भाजी आता आपण थोडीशीच अशी गरम करून घेणार आहोत. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप चांगली म्हणजे अतिशय छान. आणि शेवटचे एक म्हणजे आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा दही टाकणार आहोत. दही हे फ्रेश दही पाहिजे, घरी बनवलेलं. जास्त आंबट असेल तर त्याची चव काही चांगली लागत नाही. तर एक अर्धा चमचा एक दही टाकून असं थोडंसं परतवून 1-2 मिनटं घ्यायचं आणि गरम करून अशी छानपैकी ही पटकन होणारी भाजी आहे. आपण कोणीही घरामध्ये आलं तर पटकन ही तयार होते भाजी आणि चवीला तर एकदम छान लागते. एकदा जर आपण करून खाल्ली ना तुम्हाला एकदम सारखी सारखी करून खावी वाटेल. नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा.